लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी नियुक्त निवडणूक सामान्य निरीक्षक निरंजन कुमार यांनी गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी निलंगा तालुक्यातील विविध मतदान केंद्रांची पाहणी केली. उष्णतेची संभाव्य लाट आणि अवकाळी पावसाची शक्यता लक्षात घेऊन सर्व मतदान केंद्रांवर आवश्यक सुविधा सज्ज ठेवण्याच्या सूचना निरीक्षक निरंजन कुमार यांनी स्थानिक प्रशासनास दिल्या. यावेळी निलंग्याचे उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शरद झाडके, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित जगताप यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदारांना मतदान केंद्रांवर किमान मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने आवश्यक कार्यवाही लवकरात लवकर करावी. तसेच लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मतदार जनजागृती मोहीम अधिक प्रभावीपणे राबवण्यात यावी, अशा सूचनाही निवडणूक सामान्य निरीक्षक निरंजन कुमार यांनी दिल्या. निलंगा येथील मतदान यंत्र सुरक्षा कक्षाचीही निवडणूक सामान्य निरीक्षकांनी यावेळी पाहणी केली.